नमस्कार. आज वसईतील माणिकपूर या ठिकाणी ख्रिसमस कार्निवलसाठी सर्व लोक जमलेली होती आणि ख्रिसमस कार्निवल आताच ह्या रस्त्यावरून पुढे गावात गेलेले आहेत आणि ख्रिसमस निमित्त भेट देण्यासाठी वसईच्या आमदार ॲडव्होकेट स्नेहा दुबे पंडित ह्या देखील आलेले आहेत. ह्या आता आपल्याला काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. अं, मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
अं, मॅडम, ख्रिसमस निमित्त तुम्ही सर्वांना काय एक संदेश द्याल?
अ, वसईमध्ये नाताळ सण खूप जोशामध्ये साजरा केला जातो. मी लहानपणापासून बघतीये आणि या नाताळच्या, येशू जन्माच्या सगळ्यांना, सगळ्या वसईकरांना माझ्यातर्फे अ, खूप खूप शुभेच्छा आणि खूप उत्साहामध्ये हा अ, सण सगळ्यांनी साजरा करावा आणि अ, नवीन वर्षाच्याही सगळ्यांना शुभेच्छा. आणि अ, असाच वसईमध्ये येशू ख्रिस्तानी जो शांतीचा संदेश दिलेला आहे संपूर्ण जगाला, तर वसईमध्ये सुद्धा शांती नांदो आणि या शांततेमध्ये वसईचा विकास हो, हीच शुभेच्छा मी सगळ्या वसईकरांना देते.
तुम्ही वसईमध्ये तुमचं बालपण गेलं, तुमचं शाळेत शिक्षण देखील वसईत झालं. तुमची काही अ, ख्रिसमस निमित्ताची किंवा सांताक्लॉजची असे काही तुमची काही आठवण आहे की नाही?
नक्कीच. म्हणजे अ, आम्ही पापडी पॅरिशमध्ये राहायचो, आमचं घर जे येतं ते अ, सागरशेत रोडला, तर त्यामुळे चोवीस तारखेचा रात्रीचा मिसा अ, पापडी चर्चला आम्ही नेहमी अ, जाय जात असू आणि तिथे नाताळचं सगळ्यांबरोबर सेलिब्रेशन आम्ही अ, करत असू. शिवाय आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा सगळे अ, कॅथलिक आमचे जे शेजारी होते ते सगळे डिसोजा अंकल आणि असेच सगळे होते, त्याच्यामुळे त्यांच्या घरी जाऊन नाताळचं सेलिब्रेशन व्हायचं. आणि अ, गोठे असतील, आपल्या नाताळचे जे गोठे बनवले जायचे, ते वसईमधले गोठे बघण्याची मजा ही काही वेगळीच असते. खूप छान आणि कल्पकतेने असे अ, ते सगळे गोठे साकारलेले असतात, त्याच्यामुळे ती मजा लहानपणापासून मी घेत आलेली आहे. आणि आता तुम्ही म्हणालात तसं सँटा क्लॉजच्या बाबतीत, तर सँटा क्लॉजची वाट गेले पस्तीस वर्ष वसई जनता पाहतेय आणि यावर्षी सँटा क्लॉजने खरंच येऊन नाताळच्या आधीच वसईकरांना मला असं वाटतं खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे.
तुम्ही आता सांताक्लॉजचं गिफ्ट बोलले, तुम्ही आता आता नागपूर हिवाळी अधिवेशनातून वसईत आलेले आहात, तर तेथून काही वसईसाठी तुम्ही गिफ्ट आणलेलं आहे की नाही?
सँटा क्लॉजने आपल्याला सगळ्यांना गिफ्ट दिलं ह्या निकालाच्या रूपाने आणि त्यामुळे माझ्यावरती जबाबदारी आली की मी वसईकरांना जे अ, सांगितलं होतं प्रचारामध्ये की मी जे करेन ते मी यावेळेला करून आलेली आहे, सुरुवात केलेली आहे. मी एकच व- वसईकरांना प्रचाराच्या दरम्यान सांगितलं होतं की वसईचा आवाज हा विधानसभेमध्ये मी मांडेन, वसईचा आवाज घुमेल विधानसभामध्ये आणि तसा तो आवाज घुमला. मला चार वेळेला विधानसभेमध्ये बोलण्याची संधी मिळाली.
एकदा राज्यपालांच्या अभिभाषणावरती मत मांडण्याची संधी मिळाली, औचित्याचा मुद्दा मांडण्याची संधी मिळाली आणि दोनदा पुरवणी मागण्यांवरच्या चर्चेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. तर या सगळ्या संधींचा फायदा घेत वसईतले जे मुद्दे आहेत, लाईटीचा प्रश्न आहे मोठा, विजेचा प्रश्न, अंडरग्राऊंड विजेचा जो प्रश्न आहे आपल्याकडे, सारखी वीज खंडित होते, पावसाळ्यात वीज खंडित होते, तो प्रश्न मी मांडला. पाण्याचा प्रश्न मांडला, मेट्रोचा प्रश्न मांडला, आपला चिंचोटी कामणचा जो रस्ता आहे जो इतका इतके वर्ष खराब अवस्थेमध्ये आहे तो प्रश्न मांडला. वसई फाट्याहून येणारे जे आपले अर्नाळ्यापर्यंत जे जे सगळे रस्ते आहेत ते तो प्रश्न मांडला. आणि हॉस्पिटल चौदा वर्ष वसईकर जनता महानगरपालिका झाल्यानंतर एका सुसज्ज अशा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची अजूनही वाट बघते, तर ते हॉस्पिटल लवकरात लवकर वसईमध्ये व्हावं त्यासाठीचा जो निधी आहे तो महानगरपालिकेकडे शासनाने वर्ग करावा. खोलसा धरण एक दोनच्या दोनचे प्रस्ताव जिकडनं आपल्याला पाणी वसईत आणायचंय ते प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहेत चारशे पन्नास कोटींचे, तर ते प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करून तो प्रश्न सोडवावा. त्यानंतर एस टी पीचा म्हणजे मलनिस्सारण केंद्र आणि भुयारी गटारांचा प्रश्न होता, तो प्रश्न मांडलाय. आता हे प्रश्न मांडल्याने काय होतं असं काही जणांच्या मनात विचार येऊ शकतं की प्रश्न मांडले म्हणजे सुटतात का, तर असं नसतं. मांडणं सरकारच्या नजरेत आणणं ही गरज असते, ती मागणी करणं महत्वाची असते. त्यावर आता सरकार आपल्याला साठ दिवसाच्या आतमध्ये जे जे प्रश्न मांडले त्याची लेखी उत्तरं आपल्याला मिळणार आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला पाठपुरावा करून मला खात्री आहे की आपल्या ह्या महायुतीच्या सरकारच्या सहाय्याने हे सगळे प्रश्न आपले सुटतील आणि आपला विकासाचा मार्ग मोकळा होईल.
आता तुम्ही शेवटी सर्व वसईतील ख्रिस्ती बांधवांना आणि सर्व जे कोणी ख्रिसमसचा सण साजरा करतात त्यांना एक काय संदेश, शेवटचा संदेश काय द्याल?
मी वसईतील ख्रिस्ती माझ्या भाऊ भावा बहिणींना तर संदेश देईनच, पण मला जी वसई माहिती आहे ती वसई की वसईत नाताळ असू दे, दिवाळी असू दे, कुठचाही सण असू दे, सगळे ख्रिस्ती बांधव, हिंदू, मुस्लिम सर्वजण एकत्र येऊन तो तो सण साजरा करत असतात. त्यामुळे वसईतल्या सर्वांना माझ्या नाताळच्या माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांचं आयुष्य सुखा समृद्धीचं जावो, भरभराटीचं जावो आणि आपली वसई ही सुंदर आणि राहण्याजोगी अशी वसई आपण वसईला करावं, आपण सगळ्यांनी मिळून करावं, हाच मी संदेश देईन.
तर आता स्नेहा मॅडमचं आपण बोलणं ऐकलं. स्नेहा मॅडमनी सांगितलं वसईत आजपासून क्रिसमसची जोर चालू झालेला आहे, सांता क्लॉज लहान मुलांना चॉकलेट देत आहे. परंतु मी वसई सर्व वसईला खुश करण्यासाठी मी नागपूर अधिवेशनात वसईच्या ज्या काही गरजा आहेत त्या मी मांडलेल्या आहेत. आता येणारे दिवस आपले चांगलेच असतील आणि सर्व ख्रिस्ती आणि सर्व बांधवांना त्यांनी येणाऱ्या नाताळसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.